उपमुख्यमंत्री अजित पवारांना मराठा महासंघाच्या कार्यकर्त्यांनी भोकरदन नाका येथे दाखविले काळे झेंडे. संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाईच्या मागणीसाठी मराठा महासंघाच्या कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखविले. आज दिनांक 20 सोमवार रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास जालना शहरातील भोकरदन नाका परिसरात हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार जात असताना मराठा महासंघाच्या कार्यकर्त्यांनी संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय देण्याची मागणी करत घोषणाबाजी करून काळे झेंडे दाखविले. Ab Tak News Maharashtra साठी मुस्तफा पठाण, जालना.
आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जालना जालना येथे काही उद्घाटन सोहळ्याला आले होते. आज म्हणून आम्ही आज अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने त्यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध केला. जाहीर निषेध याच्यासाठी केला की त्यांच्या पक्षामध्ये असलेले जे मंत्री धनंजय मुंडे हे ज्यावेळेस कृषी मंत्री होते, त्यावेळेस शेतकऱ्याकडनं त्यांनी हार्वेस्टरसाठी 8-8 लाख रुपये असे बार्शी तालुका, सोलापूर, पंढरपूर तालुक्यामध्ये अनेक शेतकऱ्याकडून पैसे घेऊन करोडो रुपयाचा, अरबो रुपयाचा त्यांनी त्या ठिकाणी भ्रष्टाचार केला. तसे बीड जिल्ह्यामध्ये जे आता ज्या धनंजय मुंडेची जे गुंड आहे, त्या गुंडाने जो आतंक त्या ठिकाणी फैलवून ठेवलेला आणि त्या ठिकाणी संतोष देशमुख यांची हत्या करणं केली, अशा निर्घृण हत्या, निर्घृण आणि परभणी येथे ही सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली, यांच्या याच पार्श्वभूमीवर यांच्यावर कठोर कारवाई करून या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही आज मुद्दामून अजितदादा पवार यांना हे काळे झेंडे दाखवून त्यांना त्या निषेध केला. आणि हे एवढं करून जर अजितदादा पवार यांना जर काही वाटत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये अजितदादा पवार यांच्या विरोधामध्ये किंवा सत्ताधारी पक्षाच्या विरोधात आम्ही मोठं आंदोलन करू.